शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शिवजयंतीच्या मिरवणुकीत एका युवकाला बेदम झोडपतानाचा हा व्हिडिओ आहे. आमदार गायकवाड हे काही दिवसांपासून वादात आहेत. याच आठवड्यात शिकार केलेल्या वाघाचा दात गळ्यात घालण्यासोबतच एका महिलेची शेती हडप केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. असं असतानाच आता एका तरुणाला बेदम मारहाण करतानाचा व्हिडिओ हा व्हायरल झाल्यानं पुन्हा त्यांच्या दादागिरीचा प्रकार समोर येतोय. सत्तेतील आमदारच अशा प्रकारे वागत असल्यामुळे नाराजी व्यक्त होतीये. आमदारांच्या दादागिरीबद्दल तीव्र संताप व्यक्त होतोय. पण अशा प्रकारे वादात अडकलेले ते पहिले आमदार नाही आहेत. mahayuti सरकार स्थापन झाल्यापासून अगदी सदा सरवणकरांपासून विधानभवनात दादा भुसे, महेंद्र थोरवे यांची बाचाबाची अशा अनेक कारणांमुळे अनेक वादग्रस्त मंत्री आणि आमदार चर्चेत आले आहेत. सगळ्यात आधी नाव आलं सदा सरवणकरांचं. मुंबईत प्रभादेवीमध्ये गणेशोत्सवादरम्यान ठाकरे गट आणि शिंदे गटात राडा झाला. या राड्यात गोळीबार झाल्याचा प्रकार समोर आला. आमदार सदा सरवणकर यांनी हवेत गोळीबार केल्याचा आरोप करण्यात आलेला आणि यावेळी सरवणकरांच्या बंदुकीतून गोळीबार झाला ही घटना खरी असल्याचं तपासात स्पष्ट झालं. पण सदा सरवणकर यांनी तो गोळीबार केला नव्हता असा निष्कर्ष पोलिसांच्या तपासातून निघाला. यानंतर वारंवार चर्चेत येणारे आमदार संतोष बांगर. शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर आणि वाद हे समीकरण अनेक वेळा घडलंय. 26 जून 2022ला शिवसेनेसोबत बेईमानी करणाऱ्यांच्या बायका त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, त्यांची मुलं अविवाहित मरतील या विधानानंतर वाद झालेला. 17 जुलै 2022ला गद्दार म्हणणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढा या विधानानंतर वाद झाला. 15 ऑगस्ट 2022 मध्ये मध्यान्ह भोजन योजनेतील जेवण पुरवठा करणाऱ्या गोडाऊनमधील व्यवस्थापकाला बांगरांनी मारहाण केलेली. 14 ऑक्टोबर 2022ला पीक विमा कंपनीच्या कार्यालयात तोडफोड करत कृषी अधीक्षकाला शिवीगाळ केली आणि धमकावला. ऑक्टोबर 2022 मध्ये हॉस्पिटलच्या बिलावरून एका डॉक्टरला फोनवरून धमकी दिल्याचा ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली. इतकंच काय तर ठाकरे गटात असताना संतोष बांगर यांनी नारायण राणे यांचा कोथळा बाहेर काढण्याची धमकी दिली होती. 4 नोव्हेंबरला मंत्रालयातील पोलिसांना शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. तर गेल्याच महिन्यात जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांसोबतचा संवाद व्हायरल झाला, ज्यात ते म्हणाले, तुमच्या घरी जर आई पप्पा म्हणत असतील की आपल्याला दुसरीकडे मतदान करायचंय तर 2 दिवस जेवायचं नाही आणि आईनं विचारलं की का नाही जेवायचं तर त्यांना सांगायचं आमदार संतोष बांगरलाच मतदान करा तेव्हाच आम्ही जेवतो, असा अजब सल्ला या चिमुकल्यांना दिल्याबद्दल संतोष बांगर वादात सापडले. दरम्यान बांगर पुन्हा चर्चेत आले ते त्यांनी दिलेल्या चॅलेंजनं.
2024च्या निवडणुकीत पंतप्रधान मोदी हे पंतप्रधान झाले नाहीत तर भर चौकात फाशी घेईन असं चॅलेंज आमदार संतोष बांगरांनी दिलंय. आणि या आधी देखील त्याने मिशी काढण्याचं चॅलेंज दिलेलं, त्यावेळी देखील चर्चा झालेली. यानंतरचं चर्चेतलं नाव म्हणजे अब्दुल सत्तार. वर्षभरापूर्वी म्हणजेच 7 नोव्हेंबर 2022ला त्यांनी एका मुलाखतीत असंसदीय भाषेत खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली होती. पैठण तालुक्यात 2019 मध्ये दुष्काळ सभेत बोलताना भाजपचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेचे तत्कालीन सभापती हरिभाऊ बागडे यांच्याविषयी बोलताना त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रवक्ते तथा खासदार संजय राऊत यांच्याविषयी बोलताना 8 मे 2023ला त्यांची जीभ देखील घसरलेली. तर 28 ऑक्टोबर 2022ला सत्तार बीड जिल्ह्यातील शेती नुकसान पाहणीवेळी बीडचे तत्कालीन जिल्हाधिकारी राधा विनोद शर्मा यांनी मी चहा पित नाही असं म्हटलेलं आणि त्यावेळेस सत्तार यांनी जिल्हाधिकारी शर्मांना सरळ प्रश्न करत तुम्ही चहा घेत नाही तर दारू पिता का असा सवाल केलेला. यानंतर महिला आमदार गीता जैन या देखील चर्चेत आल्या त्या मारहाणीमुळं. जून 2023 मध्ये आमदार गीता जैन यांनी पालिकेच्या कनिष्ठ अभियंत्याच्या अंगावर धावून जात शर्ट खेचत मारहाण केली होती. काशीमिरा इथल्या अनधिकृत बांधकामावर कारवाईची मोहीम सुरू असताना हा प्रकार घडला. पावसाळ्यात अनधिकृत घर देखील तोडू शकत नाही, त्या अधिकाऱ्यांनी ते घर तोडलं आणि म्हणूनच मी मारहाण केली असं म्हणत गीता जैन यांनी भूमिका स्पष्ट केली होती. ऑक्टोबर 2023 मध्ये शासकीय रुग्णालयातील मृत्यूकांडाच्या घटनेनंतर रुग्णालयाची दयनीय अवस्था झाल्यानं खासदार हेमंत पाटील यांनी चक्क रुग्णालयाचे अधिष्ठाता म्हणजेच डीन यांना टॉयलेट स्वच्छ करायला लावलं होतं. ते प्रकरण देखील चर्चेत होतं. तर या वर्षीच्या सुरुवातीलाच जानेवारी महिन्यात ससून रुग्णालयात आयोजित कार्यक्रमात एका पोलीस कर्मचाऱ्याला कानाखाली मारल्याप्रकरणी भाजपचे आमदार सुनील कांबळे चर्चेत आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीतच हा प्रकार घडलेला. याच कार्यक्रमात आमदार कांबळे यांनी राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याला देखील मारहाण केली आणि त्यांच्या विरोधात बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला. या सगळ्यात राणे बंधूंचं नाव विसरून चालणार नाही. निलेश राणेंनी भर सभेत शिवीगाळ केलेली, तर नितेश राणेंनी एका कार्यक्रमात बोलताना पोलीस आपल्याला काहीही करू शकत नाहीत, फार फार तर काय ते बायकोला व्हिडिओ दाखवतील असं वक्तव्य केलं. पण या प्रकरणात पुढे काहीच झालं नाही. यानंतर नुकतेच चर्चेत आलेले गणपत गायकवाड. कल्याण डोंबिवलीत शिंदेंची शिवसेना आणि भाजपमधील वाद विकोपाला गेला. भाजप आणि शिवसेना एकत्र सरकारमध्ये असताना भाजप आमदारांना शिवसेना पदाधिकाऱ्यावर गोळीबार केला. गेल्या काही दिवसांपूर्वी अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावातील जमिनीवरून वाद झालेला. त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत शिंदे गटाकडून पाडण्यात आली होती आणि यानंतर हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं. चर्चा सुरू असताना पोलीस बाहेर गेले असता गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला.
आणि नुकताच झालेला वाद अधिवेशनातला. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभेच्या लॉबीत बोलताना मंत्री दादा भुसे आणि शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यात वाद झाल्याची माहिती आली. हा वाद धक्काबुक्कीपर्यंत पोहोचला. असा कोणताही प्रकार आमच्यात झालेला नाही असं म्हणत सभागृहात दादा भुसेंनी झाल्या प्रकाराचं खंडन केलं. मात्र मुख्यमंत्र्यांनी फोन करून सुद्धा दादा भुसेंनी जाणीवपूर्वक काम घेतलं नाही, भुसे उद्धटपणे माझ्याशी बोलले असं म्हणत शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी या राडामागचं खरं कारण सांगितलं. सत्ताधारी आणि विरोधकांमधले वाद समोर येतातच, पण सत्ताधारीच जेव्हा आपापसात भांडतात, त्यांची वादग्रस्त वक्तव्य समोर येतात तेव्हा तो चर्चेचा विषय ठरतो आणि विरोधकांना आयतं कोलीत मिळतं ते वेगळंच. राजकारणी लोकांचे हे वाद, वादग्रस्त वक्तव्य आणि वर्तन याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.